नमस्कार मित्रांनो, जसे एखादा माणूस नवीन वस्त्रे परिधान करतो तशी जुने वस्त्रे सोडून देतो, त्याप्रमाणे आत्मा शरीर सोडून नवीन शरीर धारण करते. शरीर हे अमर नाही, पण आत्मा अमर आहे. गरुड म्हणाला, स्वामी, जर आत्मा अमर असेल तर मृत्यूच्या वेळी काय वेदना आहेत? एखाद्या व्यक्ती शांतपणे आपले जीवन का सोडून देते आणि मोठे दुखणं का सहन करते? कृष्ण म्हणाला, गरुड, हे सर्व त्याच्या कृतीवर अवलंबून आहे. जीवनात धर्माच्या आणि करुणेच्या मार्गाचे अनुसरण करणारी व्यक्ती, ज्या व्यक्तीने ज्या कृत्यांमधून कोणालाही दुखावले नाही, त्याचा मृत्यू गोड आहे. त्याचा आत्मा फुलांच्या सुगंधासारखा बाहेर पडतो. पण लोभ, मोह आणि पापात गुंतलेल्या व्यक्तींचा मृत्यू अतिशय वेदनादायक असतो. जेव्हा एखाद्या पाप्याची आत्मा निघून जाते तेव्हा यमराजाचे देवदूत त्याला घेरतात. ते त्याला साखळीत बांधतात आणि त्याला यमलोकाच्या दिशेने ओढतात. त्याच्या मार्गावर भीती, अंधार आणि तहान यांचा अग्नी जळत राहतो. आत्मा रडतो, पण त्याची ओरडणं कोणीही ऐकत नाही, कारण ते त्यांचे कार्य करत आहे. तो त्याचा आरसा आहे. गरुडाच्या डोळ्यात सहानुभूती उमटली. त्याने विचारले, स्वामी, आत्म्याला मृत्यूनंतर त्याचे सामान, कुटुंब आणि घर का आठवते किंवा आठवते का? श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, आत्म्याचा स्वभाव आहे की तो जिथे सर्वात जास्त संलग्न आहे तिथे बांधला जातो. तेव्हा एखादा माणूस जिवंत असतो तेव्हा त्याची वस्तूंशी असलेला संबंध खूप दृढ असतो आणि हा संबंध त्याला मृत्यूनंतरही बांधतो. जो व्यक्ती आपले शरीर, घर, पैसा किंवा कपडे हे स्वतःचे मानते तो मृत्यूनंतरही त्यापासून मुक्त होऊ शकत नाही. मृत्यूनंतर जेव्हा आत्मा शरीर सोडतो तेव्हा तो काही क्षण शरीराबाहेर शरीरासोबत राहतो. ती तिच्या प्रियजनांना रडताना पाहते. तिला तिच्या गोष्टी घडताना दिसतात, पण ते काहीही करू शकत नाही. ही सर्वात मोठी खंत आहे. काहीही बघू न शकणे हा टप्पा योनीचा सुरुवात आहे. गरुडाने विचारले, स्वामी, सर्व आत्मा भूते बनतात का? कृष्णाने असे म्हटले नाही की जे गरुड आत्मा त्यांच्या कृतींनी शुद्ध होतात ते यमलोकामध्ये धर्मराजाकडे जातात, जे त्यांच्या कृतीची नोंद केली जाते. त्यानंतर ते त्यांच्या सद्गुणानुसार स्वर्गात किंवा पुढच्या जन्मात प्रवेश करतात. पण जे आत्मे खूप आसक्त असतात, जे आपले घर, पैसा, कपडे किंवा आपल्या प्रियजनांशी असलेले प्रेम सोडू शकत नाही, ते पृथ्वीवर भटकतात. आपण त्यांना भूत म्हणतो. असे आत्मे आपल्या कुटुंबाला सोडू शकत नाही. ते त्यांच्या वस्तूंशी संलग्न असतात आणि जेव्हा एखादा जिवंत व्यक्ती त्या वस्तूंचा वापर करते तेव्हा त्या आत्म्याची ऊर्जा त्यांच्या जीवनात प्रवेश करते. म्हणूनच मी गरुडाने मानवांना ही सूचना दिली आहे, मृत व्यक्तीच्या वस्तू कधीही वापरू नका. गरुडाला आश्चर्य वाटले, स्वामी, गोष्टीमध्ये आत्म्याची ऊर्जा देखील असते का?
श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, हे जग केवळ दृश्यमान आणि अदृश्य शक्तीचे मिश्रण नाही. प्रत्येक गोष्टीची एक संस्कृती असते. तिच्याबरोबर राहणाऱ्या व्यक्तीची भावना आणि ऊर्जा ती तिच्या आत बाळगत असते. जेव्हा व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या वस्तू देखील ती कंपन टिकवून ठेवतात. त्यामुळे जे लोक मृत व्यक्तीचे कपडे, दागिने किंवा वैयक्तिक वस्तू घालतात ते नकळत त्यांच्या ऊर्जेशी जोडले जातात. जर आत्मा शांत झाला नसेल तर तो त्या व्यक्तीला स्वतःच्या जवळ आणू लागतो. स्वप्नामध्ये, भावनामध्ये आणि काही वेळा वास्तविक जीवनातही. हे कारण की मृत व्यक्तीच्या वस्तूंचा वापर निषिद्ध असते. गरुड आदराने मान झुकवली. तो म्हणाला, प्रभू, तुझ्या शब्दाने माझ्या हृदयाला स्पर्श केला आहे. पण मला आणखीन एक गोष्ट सांगा. जर आत्मा गोष्टींनी बांधलेली असेल तर त्याला मोक्ष कसा मिळतो? श्रीकृष्ण गंभीर स्वरात म्हणाले, हे गरुड, जोपर्यंत आत्म्याला हे समजत नाही की जगात काहीही त्याचे नाही, तोपर्यंत त्याला मोक्ष मिळू शकत नाही. तारणाचा अर्थ मृत्यू नव्हे, तर आसक्तीतून मुक्ती असा आहे. जेव्हा मनुष्याला कळते की तो शरीर नाही तर आत्मा आहे, तेव्हा तो त्याच्या सर्वोच्च स्थानाकडे वळतो. आणि जी व्यक्ती देवाचे स्मरण करून आणि जीवनात खरी कामे करून जगते, त्याच्या आत्म्याला कोणत्याही बंधनाशिवाय सहजगतीने देवामध्ये विलीन होतो. त्यावेळी दैवत कैलासाच्या हवेत विरघळे होतो. गरुडाने श्रीकृष्णाच्या चरणी ध्यान केले आणि नमन केले. श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, हे पहिलं रहस्य जाणून घ्या. मृत्यू ही शेवटची सुरुवात नाही. आत्मा अमर आहे, परंतु त्याचा मार्ग त्याच्या कृती आणि त्याच्या आसक्तीवर अवलंबून असतो. जी व्यक्ती वस्तू आसक्तीपासून मुक्त असते ती व्यक्ती मला स्वीकारते आणि त्या व्यक्तीचे वातावरण ओम नमो भगवते वासुदेव हा एक मधुर आवाज ऐकू आला. भगवान कृष्ण म्हणाले, हे गरुड, जगातील सर्व जीव हे सत्य विसरले आहेत की हे शरीर नश्वर आहे. ते स्वतःला एक शरीर म्हणून पाहतात, पण शरीर हा केवळ पोशाख आहे जो काळानुसार बदलत असतो. आत्मा कधी मरत नाही, पण जेव्हा मृत्यूच्या वेळी एखादा माणूस त्याच्या शरीराच्या, कुटुंबाच्या आणि वस्तूंच्या मोहात बुडून जातो, तेव्हा तो मोह त्यांच्या मार्गातील बंधन बनतो. गरुड म्हणाला, स्वामी, एखाद्या व्यक्तीच्या आत्म्याला मृत्यूनंतर घरी राहणे शक्य आहे का? मी अनेक वेळा पाहिलं आहे की एखाद्या मृत्यूनंतर घरात विचित्र घटना घडू लागतात. कोणत्याही अदृश्य उपस्थितीप्रमाणे भीतीचा कोणताही वास किंवा अनुभव. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही जे म्हणत आहात ते खरं आहे. जेव्हा एखादा आत्मा त्याच्या भौतिक बंधनातून मुक्त होत नाही, तेव्हा तो शरीर सोडल्यानंतरही ज्या ठिकाणी त्याचा मोह आहे त्या ठिकाणी भटकतो. या स्थितीला हिसोटिझम म्हणतात. बद्धकोष्ठतेची 3 कारणे आहेत. बघा, पहिला दुष्काळ म्हणजे मृत्यू, जेव्हा एखाद्या आयुष्याचा अचानक संपते आणि त्याला जाण्याची संधी मिळत नाही. दुसरे, जेव्हा आत्म्याचे देव नसतात, जे देव नसतो तेव्हा अशा कपड्यांचे काय करावे? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, ते कपडे गरजू व्यक्तींना दान करा. देणगी दोन गोष्टी करा. एकीकडे आत्म्याचा मोह संपतो, कारण ती वस्त्रे आता त्याच्या नावाने मुक्त झाली आहेत. दुसरीकडे म्हणजे दानधर्म करणाऱ्या व्यक्तीला सद्गुण मिळतात.
पण जर एखाद्या व्यक्तीने तो पोशाख आपल्या वापरात घेतला तर तो त्या आत्म्याच्या अपूर्ण चेतनेने बांधला जातो. म्हणून प्रथम गरुडाने मानवांना मृत व्यक्तींचे कपडे कधीही न वापरण्याचा उद्देश केला. ते दान करा किंवा नदीच्या पाण्यात विसर्जित करा. गरुडाने आदराने मान झुकवली. मृत व्यक्तीचे दागिने. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, गरुड, दागिने हे केवळ सौंदर्याचे नव्हे तर भावनांचंही प्रतीक आहे. लोकांना त्यांचे दागिने आवडतात. त्यांच्याकडे केवळ आत्मसन्मानच नाही तर त्यांचा आत्मसन्मानाशी एक सामाजिक प्रतिष्ठा आणि भावनिक बांधलेली असते. एवढेच नाही तर कधीकधी एखाद्या स्त्रीसाठी तिचे दागिने तिच्या आयुष्यातील आठवणी असतात. लग्नाचे मंगळसूत्र असो, आईने दिलेली कानातले असो, वडिलांनी भेट दिलेल्या बांगड्या असो. जेव्हा स्त्री जगातून निघून जाते तेव्हा तिच्या आत्म्याचा एक भाग त्या अलंकारामध्ये स्थिर राहतो. जर दुसऱ्या व्यक्तीने ते दागिने घातले तर आत्मा व्यक्तीच्या जवळ येऊ लागते, कारण आत्म्याला वाटते की तो माझा उद्देश आहे. ती जिवंत व्यक्तीच्या ऊर्जेची त्या स्वतःच्या अर्थाने पूर्तता करते. आणि मग ती व्यक्ती कोणत्याही कारणाशिवाय दुःखी, थकलेली किंवा घाबरलेली होऊ लागते. कधीकधी त्याच्या शरीराला मृत व्यक्तीला त्याच्या शेवटच्या वेळी झालेल्या वेदनासुद्धा देखील जाणवतात. गरुड म्हणाला, स्वामी, हे एक मोठे रहस्य आहे. दागिने देखील दान करावेत का? कृष्ण म्हणाला, हो, हा नियम गरुड अलंकारासाठी आहे. ते एकतर मंदिरात दान करावे किंवा ते वितळून नवीन स्वरूपात तयार करावे, कारण जोपर्यंत ते दागिने त्याच स्वरूपात राहतील तोपर्यंत आत्मा त्यांच्याशी संलग्न राहील. पण जेव्हा ते दागिने सोन्यासारखे रूप बदलतात आणि नवीन अलंकार बनतात तेव्हा आत्म्याचा संबंध तुटतो. म्हणून ज्या व्यक्तीला आपल्या मृतप्रिय व्यक्तीच्या आत्म्याला शांती द्यायची असेल त्याचे दागिने पुन्हा वापरू नये किंवा त्या दागिन्यांचा पूर्णपणे दानधर्म करावा किंवा त्याचा जे दागिने आहे त्याला मोडून पुन्हा बनवून घ्यावे. हीच खरी श्रद्धांजली आहे. तिसरी वस्तू म्हणजे मृत व्यक्तीचे घड्याळ किंवा वेळ दर्शवते. श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, ही तिसरी वस्तू आहे घड्याळ किंवा वस्तू जी काळाचे प्रतीक आहे. हे फार कमी लोकांना माहिती आहे. प्रत्येकाचे आयुष्य काळाशी निगडीत असते. त्यात प्रत्येकाचा श्वास, प्रत्येक क्षण, प्रत्येक कृती घड्याळाच्या सुयांप्रमाणे एखाद्या विशिष्ट तालात फिरते. जेव्हा मृत्यू येतो तेव्हा घड्याळ थांबते आणि त्या क्षणी त्या व्यक्तीचं आयुष्य संपते. त्या व्यक्तीसोबत राहिलेली क्षणांची साक्षीदार ते घड्याळ किंवा ती वस्तू असते. त्याचा वेग, त्याचा उत्साह, त्याचे दुखणं, त्याचा आनंद, त्याचा सर्व सुख, त्याचं सर्व काही त्यात लिहिलेलं आहे. त्यामुळे ते घड्याळ त्याच्या जीवनाची ऊर्जा देखील राखून ठेवते. जर एखाद्या व्यक्ती जिवंत व्यक्तीने त्या मृत व्यक्तीचे घड्याळ घातले तर तो त्यावेळी रांगेत सामील होतो आणि मग त्या व्यक्तीची जी परिस्थिती आहे त्याच्या आयुष्यात येऊ लागते. ज्या परिस्थितीने त्या व्यक्तीला त्रास सहन करावा लागला होता, त्याचे नशीब, त्याचे मानसिक प्रवृत्ती, अगदी त्याचे आजार देखील कधीकधी त्या घड्याळाद्वारे त्या व्यक्तीच्या हातात येतात.